मोखाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एकवीस जुलै रोजी रात्री दोनच्या सुमारास मोखाडा त्र्यंबकेश्वर रस्त्याने एक चारचाकी क्रेटा ही भरधाव वेगाने जात असताना तेथे रात्र गस्त करत असलेले पोलीस शशिकांत भोये व बापू नागरे यांना संशय आल्याने त्या गाडीचा पाठलाग करण्यात आला. चिंचुतारा गावाच्या जवळ अंधाराचा फायदा घेत गाडी तिथेच ठेवत गाडीचा चालक तेथून पसार झाला. कारमध्ये चौकशी केली असता त्यामध्ये सात लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा एकशे अकरा पूर्णांक चारशे वीस किलोग्राम वजनाचा अफू वनस्पतीच्या सुकलेल्या बोंडाचा चुरा आढळून आला आहे. सदर चारचाकी गाडी व गाडीत आढळून आलेला अफू वनस्पतीचा सुकलेला चुरा मोखाडा पोलीस ठाणे येथे जप्त करण्यात आलाय. अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा अधिक तपास मोखाडा पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले संपूर्ण टीम करत आहे. सदरची कारवाई ही यतीश देशमुख पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरळे अपर पोलीस अधीक्षक पालघर, गणपत पिंगळे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेमनाथ ढोले पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहिफळे, पोलीस भास्कर कोठारी भोये कांबडी, बापू नागरे, पंकज गुजर सर्व नेमणूक मोखाडा पोलीस ठाणे यांनी केली आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.